हे काय काय?
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो.
नमस्ते.
बघा, आज आपण डिझायनिंग टूल, वेगवेगळे डिझायनिंग टूल असतात ते बघणार आहे. त्यातलंच एक डिझायनिंग, तुम्हाला असे कोणते डिझायनिंग टूल माहिती आहेत का ज्यामुळे आपण आपले जे फोटोज किंवा काही असं तयार करू शकतोय, PPT तयार करू शकतोय किंवा आपले पोस्टर तयार करू शकतोय, इन्स्टासाठी पोस्टर तयार करू शकतोय, असे कोणते माहिती आहेत का तुम्हाला?
हो.
कोण सांगेल ॲपचं नाव?
VN. VN.
हां, VN.
VN.
बरं, आणि InShot.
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 बरं, आणि Canva.
Canva.
हां, हे काय आहेत? Graphic designing tools आहेत.
Microsoft Excel.
त्यापैकी एक आहे कॅनवा. कॅनवा हे ॲप आहे ज्यामध्ये आपण आपलं PPT presentation करू शकतोय, त्यानंतर पोस्टर्स तयार करू शकतोय, त्यानंतर लोगो तयार करू शकतोय आणि काय सोशल मीडिया पोस्ट तयार करू शकतोय. असे वेगवेगळे उपयोग आहेत त्याचे. आता मी तुम्हाला दाखवते ही ॲप आपल्या मोबाईलमध्ये ओपन करायची. गुगल प्लेवरनं आपण याला इन्स्टॉल करू शकतोय आणि याच्यामध्ये साइन इन करायचं गुगलद्वारे आणि ओपन करायचं.
हम्म.
बघा, ही जी ॲप आहे याच्यामध्ये इथं ऑप्शन्स आहेत. काय बघा, पहिला वर्कशीट पोर्ट्रेट, त्यानंतर कोलाज, त्यानंतर story, social media post, video, presentation करू शकतोय, त्यानंतर काय प्रिंट काढू शकतोय, डॉक्युमेंट्स तयार करू शकतोय आणि वेगवेगळ्या वेबसाईटचा यूज करून वेगवेगळे आपल्याला काय पाहिजे आहे ते सगळं जे आपल्याला डिझाईन करायचं आहे ते सगळं या ॲपद्वारे आपण तयार करू शकते. हां, त्यामध्ये आता थोडे डिझाईन्स आहेत बघा इथं मी तयार केलेले. या आहे होली फेस्टिवलचं पोस्टर टाईप जर तुम्हाला करायचं असेल तर काय बघा आहे का इथं, काय केलं याला जस्ट त्या ह्याच्यावरती ऑप्शनवरती क्लिक करायचं, तिथं आधीचा एक फोटो असतो तो रिप्लेस करायचा, झालं की झालं. हे इथं ऑलरेडी तयार असते हॅलो फेस्टिवल. तिथं आपण मग वेगळं नाव टाकू शकतोय, होली फेस्टिवल किंवा असं काहीही. कळतंय? आता तुम्ही असं काही कॅनवा ॲप सगळ्यांनी ओपन करा आपापल्या मोबाईलमध्ये आणि मला एक काहीतरी नवीन तयार करून दाखवा तुमच्या मोबाईलमध्ये.
झालंय?
झालं.
बघू काय केलं तयार. हे बघा, ह्या प्रतीक्षानं काय तयार केलंय.
अरे वा, छान.
कोलाज तयार केलाय केमिस्ट्रीच्या
रिलेटेड.
ॲपॅरेटसचा. दिसतंय का सगळ्यांना?
हो.
त्यानंतर ना अमृतानं काय तयार केलंय बघा, तिच्या बीएडसाठी लागणारं फ्रंट पेज तयार केलेलं आहे. दिसतंय सगळ्यांना?
हो.
कळालं कशी कॅनवा ॲप आपण यूज करू शकतोय? Thank you.